मित्रांनो, सगळ्यांना विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आजचा विषय आहे ऑक्टोबर संदर्भातील 2025चा कर्क राशी एकटेपणातून कसे वाचावे, जीवन बदलणारे 15 उपाय. श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, कर्क राशीचे लोक खूप भावूक असतात. ते लवकर जखमी होतात, पण मजबूतही मनात खोल भावना ठेवून जगतात. म्हणून त्यांचा एकटेपणा पटकन जाणवतो. मी स्वतःला एकटं पडू नये म्हणून आत्ताच काय करावं याची सोप्या आणि उपयोगी पॉईंट्समध्ये आपण इथे माहिती घेणार आहोत. स्वतःच्या भावनांचा स्वीकार करा. आपल्याला भावना ओळखून स्वीकारल्यावरच मन हलकं होतं आणि एकटेपणा कमी. भावना लपवू नका, व्यक्त करायला शिका. हे कर्क राशीसाठी औषध आहे. छोटा सपोर्ट ग्रुप तयार करा. जीवाभावाचे 2-3 मित्र ठेवा, ज्याच्याशी दररोज बोलणं सुरू ठेवा. लहान गट असला तरी पुरेसा असतो, तोच आधार मनाला शांत करतो. स्वतःसाठी वेळ ठेवा. ध्यान, योग, संगीताने मन शांत करा, पण तासनतास एकटं बसणं टाळा. ते मनाचे घुसमट वाढवतं. म्हणून वेळेचा समतोल ठेवा, हे महत्त्वाचं. जुने छंद पुन्हा सुरू करा. चित्रकला, लेखन, स्वयंपाक, बागकाम, काही छंद आपल्याला पुन्हा जोडून ठेवतात. ते मनाला रिफ्रेश करून टाकतात, एकटेपणा कमी करण्यास मदत करतात. इतरांना मदत करा. कर्क राशीच्या लोकांना मदत करायला आवडतं. दुसऱ्यांनी कामं आल्यावर मन हलकं. कोणाशी बोलताना स्वतःचे दुःख कमी, जोडलेपणे वाढतात आणि आनंद मिळतो. दररोज कोणाशी तरी बोला. Phone call, video call, message, काही फक्त 5 मिनिटे जरी दिले तरी जोडलेपणाची भावना निर्माण होते. मनाला नेहमीच आधार मिळतो. त्यातून नकारात्मक विचार लिहून ठेवा. मनात येणारे त्रासदायक विचार लिहा. प्रत्येक विचाराला उपाय लिहायला शिका. लिहिल्यानंतर मनातील गुंतागुंत सुटते. सकारात्मक दृष्टिकोन आपोआप वाढतो. आत्मविश्वास वाढावा. रोजचा मंत्र, मी पुरेसा आहे, मी सक्षम आहे, हे वाक्य रोज मनात म्हणा. स्वतःची किंमत ओळखली की मनातलं एकटेपणा निघून जातो. नवीन शिकायला सुरुवात करा. नवीन कोर्स, वर्कशॉप, ऑनलाईन क्लास करा. नवीन लोक भेटतील, नवीन ओळखी होतील. एकटेपणा हळूहळू आपोआप कमी होईल. मनालाही नवी दिशा मिळेल. कुटुंबांशी वेळ घालवा. आई वडील, भावंड, मुले यांच्यासोबत गोष्ट करा. वेळ द्या, हसा, बोला. कर्क राशीला कुटुंबातच ऊर्जा मिळते. त्यातूनच मनाचा आधार पक्का होतो. सोशल मीडियाचा योग्य वापर करा. फक्त स्क्रोल न करता बोलायला शिका. ग्रुपमध्ये सामील व्हा, पोस्ट टाका. सकारात्मक लोकांशी जोडले गेले की मनाचा एकटेपणा कमी होतो लगेच. ध्येय निश्चित करा आणि धावा. मनाला लहान लहान गोल्स बनवा आणि साधा. प्रत्येक आठवड्यात त्याचा रिव्ह्यू घ्या. ध्येयावर लक्ष केंद्रित केल्यावर मनाला दिशा मिळते आणि शक्ती येते. स्वतःला व्यक्त करायला शिका. राग, दुःख, ताण मनात न ठेवून ठेवा. बोलून दाखवा, लिहून ठेवा, व्यक्त करा, व्हिडिओ बनवा, गाणी म्हणा आणि चित्र. मन रिकामं झालं की शांतता मिळते. आध्यात्मिक अंगीकार. रोजची मंत्रजाप, साधना, प्रार्थना, ध्यान सुरू करा. कर्क राशीच्या मनाला हे खूप उपयोगी पडते. शांतता आणि मजबूत देखील तुम्हाला मिळेल. लहान गाठीभेटी आयोजित करा. घरात छोटा कार्यक्रम करा. चहा पाणी ठेवा. मित्रमैत्रिणींना बोलवा, हास्य वाटा.
यामुळे घरात सकारात्मकता ऊर्जा आपोआप लोकांशी जवळ देखील वाढेल. छोट्या गोष्टी रोज करा. सकाळी 3 कृतज्ञतेची गोष्टी लिहा. आठवड्यातून एकदा बाहेर नक्की जा. ग्रुपमध्ये सामील व्हा. कर्क राशीचे लोक लक्षात ठेवा, तुमचा स्वभाव हा प्रेमळ आणि जिव्हाळ्यांचा एकटेपणा दूर करून तुमच्यासाठी शक्य फक्त जोडलेपणा टिकवून ठेवू शकतो. मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.